नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट आहे त्यांची बैठक, याच्या सभेच्या नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. माहे डिसेंबर 2025 करता सभा क्रमांक 25 साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा व्हिडिओ आयडियल व्हिडिओ जो आहे तो 25 नंबरच्या व्हिडिओ करता लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या मातापालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, या ठिकाणी अनुक्रमांक असणार आहे, माता पालक गटांची या ठिकाणी नावं असणार आहे, या ठिकाणी आठवडा टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ क्रमांक आपला 25 आहे किंवा आयडियल व्हिडिओ क्रमांक 25 असल्यामुळे या ठिकाणी 25 टाकलेला आहे. ज्या दिवशी आपण ही सभा घेणार आहोत, भेटीचा दिनांक ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. कृती किंवा फीडबॅक थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. शेवटच्या कॉलममध्ये गटप्रमुखाची स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तर ठेवता येणार आहे. या ठिकाणी दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 25वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपल्याला थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील रंगाची ओळख वर्कशीट तसेच मुलांना लैंगिक शोषण या व्हिडिओबद्दल आपले अनुभव थोडक्यात विचारण्यात आले व त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढे आहे कृती क्रमांक 1, करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. मोबाईलवर एक एक करून तालबद्ध आवाज ऐकू येईल. जर ताल नसलेला आवाज ऐकू आला तर मातांनी चमचा थाळीवर वाजवायचा आहे. जी माता सर्वात जास्त ताल नसलेला आवाज ओळखेल ती विनर म्हणजेच विजेता असेल. ही क्रियाकृती करताना फार आनंद झाला. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया. घरातील वस्तूच्या सहाय्याने आपण मुलांना मोजणी कसे शिकू शकतो आणि ते किती सोपे आहे, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अनेक असे उदाहरणं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आले. सोप्या सोप्या या कृतीतून मुलांना घरी आपण कशा पद्धतीने मोजणे ही क्रिया शिकू शकतो हे सविस्तर सर्व मातांना या व्हिडिओत दाखवण्यात आले व त्याबद्दलचे सविस्तर असे मार्गदर्शन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. पुढची कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदावर चित्र काढा. कोणकोणत्या वस्तूंची नावे क अक्षरापासून सुरू होतात ते ओळखून त्यावर त्रिकोण काढण्यास सांगा. मुलांना ही वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? पुढील आठवड्यात हा अनुभव आमच्याबरोबर नक्की शेअर करा.
असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने आयडियल व्हिडिओ क्रमांक 25 याचे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.